श्री स्वामी समर्थ. जगात अनेक संत झाले, पण ज्यांनी भक्तांच्या वेदना स्वतःच्या अंगावर घेतल्या असे श्री स्वामी समर्थ महाराज अद्वितीय आहेत. स्वामी समर्थ कोण हे फक्त संत नाही, ते दत्तात्रेयाच्या परंपरेतील अवतार आहेत. कर्नाटकातील जंगलात मल्हारी पर्वताजवळ त्यांनी तप साधना केली. शेकडो वर्ष तप करून ते शेवटी आले अक्कलकोट येथे आणि येथून सुरू झाला भक्तीचा दिव्य प्रवास. अक्कलकोट हा शब्द भक्ताच्या हृदयात भावनेचा ध्वज उभारतो. स्वामी येथे पावलोपावली कृपा बरसायचे. कोणी आजारी असेल, कोणी दुःखी असेल, कोणी निराश असेल, फक्त एकदाच म्हणायचं स्वामी कृपा करा आणि स्वामीचा स्पर्श सर्व बदलून टाकायचे. शेवटी स्वामी संत होते, पण त्यांची कृपा सामान्य नव्हत्या. ते कधी वाघासोबत खेळायचे, कधी वेड्यासारखे वागू भक्ताचा अहंकार मोडायचे, कधी शांत बसून दूरच्या गावातील संकटही दूर करायचे. त्यांना एक शब्द, एक नजर, एक आदेश भक्तांचं आयुष्य बदलण्याची ताकद ठेवत होते. स्वामीची शिकवण मोठी, सोपी आणि महत्त्वाची होती. कर्म करा, नशिबावर अवलंबून राहू नका. सेवा करा, कारण सेवा म्हणजे भक्तीचे खरे स्वरूप. नाम जपा, श्री स्वामी समर्थ विश्वास ठेवा. श्रद्धा असेल तर चमत्कार होतात. लोभ, राग, मत्सर सोडा, ते मनाला जकडतात. ही शिकवणीच आज लाखो भक्ताच्या जीवनाचा आधार आहे. एकदा एक गरीब शेतकरी स्वामीकडे आले. तो रडत होता, महाराज, माझं शेत नष्ट झालं, घरात अन्न नाही, मूल उपाशी आहेत. स्वामी शांतपणे म्हणाले, असू दे, उद्या जा, तुला मदत सापडेल. आणि खरोखरच दुसऱ्या दिवशी त्या गावात सरकारी धान्य योजना सुरू झाली. शेतकऱ्यांची मदत झाली. हे चमत्कार स्वामी करत नाहीत, त्यांचा विश्वास करतो. दर्शनासाठी राजे, सामान्य लोक, संत, व्यापारी कोणीही यायचे. स्वामी कधी शांत, कधी कठोर, कधी रागावलेले दिसायचे, पण प्रत्येक भावनेत एकच संदेश होता की अभिमान सोडा आणि विश्वास ठेवा. स्वामीच्या शेवटच्या दिवसातही ते भक्तांना एकच शिकवत होते, जे मिळाले ते स्वीकारा, जे करायचंय ते करत राहा, मी मी आहे, भिवू नकोस. हा संदेश आजही प्रत्येक भक्ताच्या मनात दररोज घुमतो. अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये स्वामी समर्थांनी अक्कलकोट येथे मध्यनिधी समाधी घेतली. पण भक्त म्हणतात, स्वामी गेले नाहीत, ते फक्त दिसेनासे झालेत. आजही लाखो भक्तांना संकटात एकच आवाज ऐकू येतो, मी आहे, भिवू नकोस. स्वामी आजही भक्ताच्या जीवनात बदल घडवतात. कोणाला नोकरी लागते, कोणाचं घर वाचतं, कोणाची आजारपणातून सुटका होते. हे चमत्कार नाहीत, तर ही कृपा आहे. स्वामी समर्थांची आपल्यावरती कृपा आहे.
स्वामी समर्थांच्या पावलावरून चालणाऱ्याला भीती, निराशा, अपयश कधीच जिंकू शकत नाही. म्हणूनच एकच मंत्र जपा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.